उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही आमदार जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक होते. आज काय झालं, तुम्ही आज पक्ष सोडताय आणि तुतारी हातात?
मी वेळोवेळी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की शिंदखेडा विधानसभा क्षेत्रामध्ये पिण्याच्या पाण्याचा मोठा उहापोह आहे की इथं पिण्याला पिण्याला पाणी नाही. शंभर गावं आजसुद्धा पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत आणि सिंचनाचा मोठा प्रश्न या इथं निर्माण झालेला आहे. परंतु तापी नदीला एवढं पाणी असताना, सारंगखेडासारखा बॅरेज भरलेला असताना आम्ही ते पाणी शेतापर्यंत पोचू शकलो नाही. स्वर्गीय अण्णासाहेब यांच्या काळात ज्या लिफ्ट तयार झाल्या होत्या त्या वीस वर्षात आम्ही कार्यान्वित करू शकलो नाही. सोन्यासारखा पिरियड या मतदारसंघाला तीन वर्ष मंत्रिपद, कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं, तेव्हा सुद्धा आम्ही शेतापर्यंत पाणी पोचू शकलो नाही. ह्या गोष्टी झाल्याच नाही आणि पुढे सुद्धा होणार नाही. त्यांचं तत्व शेतकऱ्यांशी प्रामाणिक नाही, त्यांची निष्ठा शेतकऱ्यांशी प्रामाणिक म्हणून हा पक्ष सोडला. कारण मी स्वतः एका शेतकऱ्याचा पोरगा असल्यामुळे या गोष्टी माझ्याकडनं बघवल्या गेल्या नाही म्हणून मी सोडलं. नाही, त्यांची दहशतच एवढी आहे, त्यांच्या विरोधात कोणी आवाज गेला का ते त्यांचा स्वभाव एकदम चिडचिड होऊन गेलेला आहे. त्यांना विरोध बिलकुल सहन होत नाही. ते स्वतःला राजा समजतात परंतु राजासारखं वागत नाही आणि त्यांच्या स्वभावाला कंटाळून सगळे लोक बघून घ्या तुम्ही, या विधानसभे येईपर्यंत भारतीय जनता पार्टी शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात खाली होऊन जाईल. ब- बऱ्याच लोकांना तुम्हाला प्रूफ देतो, प्रूफ देतो. कलमाडी कलमाडीच्या सोनूला टाकलं, आमच्या नानासाहेब देशमुखांना टाकलं, मांडरच्या वकील आबांना टाकलं. दररोजचा कार्यक्रम चालू आहे. मला मला धमकी आलेली आहे की तुझे दोघी मुलं आणि तू जेलमध्ये राहशील कायमचा, निघणार नाही जर पक्ष सोडून गेला आणि मला सोडून गेला तर. माझी तयारी जनतेचा आवाज उठवण्यासाठी, शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी जेलमध्ये जाण्याची माझी तयारी.
पण बत्तीस वर्षानंतर आपण बोलता, याच्या आधी कधी पक्षाच्या वरिष्ठांकडे आपण तक्रार केली होती का जयकुमार रावल यांच्या संदर्भात?
समोर बोलून बोला.
पक्षाच्या वरिष्ठांकडे जयकुमार रावल यांना भारतीय जनता पार्टीमध्ये यायला फक्त वीस वर्ष झाली. त्याच्या अगोदर भारतीय जनता पार्टी ना सत्तेत होती, ना राज्यात होती, ना देशात होती. परंतु तो ह्या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये जेव्हा जेव्हा देवेंद्र भाऊंना भेटण्याचा वेळ आला, देवेंद्र भाऊ मला प्रामाणिकपणे नावानिशी ओळखतात, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु इथले जे स्थानिक आमदार आहेत ते इतके हट्टी आहेत की ते कोणाचा ऐकूनच घेत नाही, कुणाचंच ऐकून घेत नाही. म्हणून आम्ही शेवटी ठरवलं की त्यांना सोडलेलं परवडेल, त्याच्याशिवाय या मतदारसंघाचा विकास होणार नाही, शेतकऱ्यांचा विकास होणार नाही, प्यायला पाणी मिळणार नाही. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.